बेहिशेबी मालमत्ता जमवल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल असलेले आमदार rajan salvi यांच्या पत्नी आणि मुलाला उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. मंगळवारी उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला. त्यामुळे तब्बल बावीस दिवसांनी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच त्यांची पत्नी घरी परतली आहे. त्यामुळे साळवी पती पत्नी भावूक झालेले पाहायला मिळालेत.
आज चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन दिवस. आज सगळ्यांसाठी, सगळ्या प्रेमीयुगलांसाठी हा महत्त्वाचा दिवस असतो. आज मी ए सी पीच्या ह्याच्यातून ए सी पी जी आमच्या मागे ए सी पीचा ससेमिरा लागला होता त्याच्यातून आज बाहेर पडून आज बावीस दिवसांनी मी बरोबर याच दिवशी घरात घरी आलेली आहे. त्याबद्दल मला खूप समाधान आणि खूप आनंद होतोय की आज मी व्हॅलेंटाईनच्या दिवशी <laughs> माझ्या पत्याला भेटलेली आहे. त्यामुळे मी खूप आनंदित आहे आजच्या दिव आजच्या दिवशी. पण जे बावीस दिवस गेले माझ्या आयुष्याचे ते खूप कठीण दिवस होते, कारण की तीस व गेल्या तीस वर्ष आमच्या लग्नाला झाली त्यावेळेला खूप चढ उतार आले, हे आले, पण ह्यासारखे दिवस कधीच गेले नव्हते. म्हणजे असे दिवस कधीच गेले नव्हते, कारण की मध्ये ह्यांच्या दृष्टीने राजकारणात आंदोलन व्हायची, ह्यांना न मध्ये जेल पण झालेली आहे, तरी पण आम्हाला तेवढा तो काळ पण इतका कठीण वाटला नव्हता तितका की आजचा काळ हा आम्हाला जास्त कठीण वाटला, काय बावीस दिवसात वाटला. त्यामुळे बा आत्ता मी जी घरी आलेली ह्या दिवशी व्हॅलेंटाईनच्या दिवशी, त्यामुळे खूप समाधानी आणि खूप मी आनंदित आहे आजच्या दिवसात.
साहेब, तुम्हाला एक प्रश्न की गेल्या तीस वर्षाचा तुमचा संसार झालाय, तीस वर्षामध्ये असा कधी कसं प्रसंग तुमच्यावर आला होता की इतके दिवस बाहेर राहणे किंवा तुम्ही इतके दिवस वेगळे राहण्याचा कधी असा प्रसंग कधी आला होता किंवा काही?
गेले तीस वर्ष होऊन लग्नाला माय झालेली आहेत. तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एक मी राजकीय माणूस, नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि तीन टर्म आमदार, आणि माझं जे होम पिच आहे ते सोडून मी आता राजापूर लांजा मतदारसंघामध्ये आमदार निवडून आलो. हा संपूर्ण जो माझा प्रवास आहे तो प्रवास करताना अनेक अडचणी माझ्यावरती आले, अनेक कटू प्रसंग आले, पण प्रत्येक सुखदुःखामध्ये मला जी साथ माझ्या पत्नीने दिलेली आहे, ती माझ्या कुटुंबाने दिली, माझ्या मुलाने दिली, ती कधी मी विसरू शकणार नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी सुद्धा आज चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आहे, प्रेमी युगलांचा आजचा हा दिवस आहे. पण आम्ही सांगू शक इच्छितो दोघेजण की हा आमचा आदर्श कसा आम्ही संसार तीस वर्ष केला आणि पुढे आम्ही करणार आहोत आणि कशी आम्ही सुखदुःखामध्ये एकमेकांना साथ दिली, पाठीशी राहिले. जुने दिवस निश्चितपणे आठवायचे असतात, ते आठवून पुढे जायचं असतं. आणि म्हणून नवीन असलेल्या आमच्या प्रेमीयुगलांना आमचा संदेश आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये आमचा आदर्श तुम्ही पती पत्नी म्हणून स्वीकारा, प्रेमी युगल म्हणून स्वीकारा आणि तसं पुढे जा. तुमचं भविष्यातलं आयुष्य हे स्वच्छंदी आनंद राहील अशा तऱ्हेच्या माझ्या आपल्या शुभेच्छा आहेत.
रायगड लाचलुचपत खात्याकडून आमदार rajan salvi यांच्या मालमत्तेबाबत चौकशी करण्यात आली. त्यांच्यासह त्यांची पत्नी अनुजा, मुलगा शुभम, भाऊ दीपक, पुतण्याचीही चौकशी केली गेली. जवळपास सव्वा दीड वर्ष झालेल्या चौकशी दरम्यान त्यांच्या घराची, सामानाची मोजदादही करण्यात आली. त्यानंतर अठरा जानेवारीला आमदार साळवी, पत्नी अनुजा आणि मुलगा शुभम यांच्याविरुद्ध रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हापासून या तिघांवरही अटकेची टांगती तलवार होती. त्यानंतर आमदार साळवींनी पत्नी आणि मुलाच्या अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली होती. अखेर मंगळवारी उच्च न्यायालयाकडून अनुजा साळवी आणि शुभम साळवींना अटकपूर्व जामिनासाठी मंजुरी मिळाली. त्यानंतर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच अनुजा साळवी घरी परतल्या. तब्बल बावीस दिवसांनी घरी परतल्या आणि भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या.